आ? काय काय झालं? काय पाहिजे? हा, जा, नाही करत मसाज. ज्याला सांगायचं त्याला सांग, जा जा. <laughs> कशी बारीक तोंड करते. अवघड खेळ आहे. हा, काय ग? काय काय झालं? ते असं काय आहे मग? अच्छा, काय बोलतं? काय दररोजच आहे तुझं? मला काय जॉबला ठेवलंस का ग? हां, जॉबला ठेवलंय ब्राउनी? हे काय आहे? बघ वा, हुशार आहेस की. हा, हुशार आहेस की. काय आहे? हं? उठ चल, बस झालं, उठ जा, जा बरं तिकडे जा, उठ जा, उठ जा. नाही <laughs> अहो गप बस, बस का आता, बस झालं, जाऊ दे. अरे काय ते दररोज दररोज असतं काय? मला तर नाही बाबा आवडत. तुला आवडतं काय ब्राउनी? तुला आवडतंय? <laughs> खेळून खेळून दमले असशी नाही ना? मागचे पाय. हां, बस झाला आता, उठा. हां, <laughs> काय करे काय नाही, जा. दररोज असतं काय? मला नाही आवडत ही मसाज फिसाज. जा जा तिकडे बाबड्याला सांग तुझ्या, जा बाबड्याला सांग, जा पळ जा मोबाईलमध्ये अजून जा, जवळ जा. पोरगी हुशार असती ही, भावनी असती, भावनी हुशार असतो. ते मागून आला बघ, Babdya आला तुझा.
नाजूक असते पोरगी ही, नाजूक असते ब्राउनी. चला. उठा, जा पळ पळ आता. हे काय आहे? जाता जाता मी काय बोलून गेली का? हा, काय बोलून गेली जाता जाता? हा, बस का आता ब्राउनी? त्याचा आवाज आला की लगेच जातो. त्याला एवढी काळजी ना त्याची. जा, उठ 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 उठ. उह, उह. हुशार असते पोरगी लई, आहे ना भावने? हुशार असते ना तो पोरगी माझी, लई हुशार असते ना. जा पळ खेळायला जाता, पळ जा जा खेळायला पळ. सोड हात, हात सोड, हात सोड. अगं हात सोड की, गजी गजी गजी. अगं हात सोड, अगं हात सोड. Babdya काय करतोय? काय त्याचं चाललंय? काय शोध मोहीम चालू, काय कळना झालं सकाळपासून. डिडिंग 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 डिंग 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 डिंग. आता Babdyaकडे जाईन चाटाय त्याला.